जय शिवराय, जय जिजाऊ. नमस्कार मित्र हो, मी आजपर्यंत कधीच कॅमेऱ्यासोबत बोललेलो नाही. माझी शेती माझं शिवार हे माझं एक यूट्यूब चॅनल आहे. मला शेतीची खूप आवड आहे. शेतीत मी नवीन नवीन प्रयोग करतो आणि भरघोस उत्पन्न घेतो. मित्रांनो, माझी एक विनंती आहे तुम्हाला की मी माझं एक यूट्यूब चॅनल मी खोललं आहे. शेतीची आवड आहे, माझं शिवार माझी शेती. मला आपल्या सपोर्टची गरज आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मी याच्यावर फवारणीची त्याची सगळी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे आणि मी जी शेतात वेगवेगळी पिकं घेतो त्याचा पण अनुभव तुम्हाला मी सांगणार आहे. अगदी कमी खर्चात जास्ती उत्पादन घेणारे माझ्याकडे प्रॅक्टिकल आहे. तर मित्रांनो, मी कधी नाही बोलल्यामुळं मला थोडंसं बोलताना बी थोडंसं मी घाबरल्यासारखं होतं आहे. कारण त्याचं कारण असं आहे की मी असे व्हिडिओ कधी बनवलेले नाहीत, पण शेतीचं आवड आहे बा. मी बी म्हणलं आपण काहीतरी करावं आणि आपलं बी मार्गदर्शन इतर शेतकऱ्यांना सांगावं, ह्या अपेक्षेतून मी तुम्हाला आज गव्हाच्या पिकाबद्दलची थोडीशी माहिती मी माझ्या पद्धतीने कसा घेतो हे सविस्तर तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, मी काय केलेलं आहे, याला सुरुवातीला ह्या गव्हाची जात आहे अजित 108. काय मी कुठल्या कंपनीची जाहिरात म्हणून नाही, पण तुम्हाला सांगतो की मी दरवर्षी 4-4, 5-5 जातीचे गहू पेरतो. माझं आता ह्या वर्षी जवळजवळ 3 जातीचे गहू मी पेरलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मी दरवर्षी 496 हा पेरीतच असतो, कारण उंची कमी, वाढ कमी होते आणि आमच्या जमिनीत तो सट होतो आणि खायला एकदम उत्तम आहे. त्यानंतर मी आता अजित 108 आणलेला आहे. तर याच्यामध्ये ना मित्र, याची ओंबी जी खूप मोठी आहे बरं का, की याच्या ओंबीमध्ये मी त्या पाकळ्या मोजल्या, एका पाकळीत 3 गहू असतात. तर याच्या ओंबीच्या पाकळ्या कमीत कमी 25 ते 26 भरतात, म्हणजे एका साईडकून 12 आणि एकीकून 13 असतात. तर मग बघा 70-75 गहू ह्या ओंबीत निघतो. मग उत्पन्नाला उद्या कसं आहे हे मी सांगू शकत नाही, पण सध्या ओंबीत तसं आहे बुवा. आणि कुठल्या रोगाला सरासरी बळी जात नाही. म्हणजे याचं कारण काय की बुवा मी याला आतापर्यंत 2 फवारणी दिलेल्या आहेत. मी दरवर्षी हा प्रयोग करतो. कशामुळं मी बायो 303 फक्त हेच औषध ह्या गव्हावर फवारतो, कारण आपण गहू बी खातो आणि ते कीटनाशक बी आहे आणि टॉनिक पण आहे. त्याच्यामुळं ओंबी आणि दाणे भरायला चांगले त्याला हे भेटतं, सपोर्ट भेटतो. तर मित्रांनो, आता माझा रेकॉर्ड एक आजपर्यंत असं आहे की मी 21 क्विंटल ॲव्हरेज एकरी घेतो आहे. जर तुम्हाला वाटलं तर बघा तुम्ही, आणि एक आज हे तुम्हाला जसा दिसतो तसं कमेंट करून बी सांगा मला. आणि माझं जे आहे ना की जे असतं माझं जे समजा हे यूट्यूब चॅनल हे नवीन असल्यामुळं मला थोडं सहकार्य करा. मला बी बोलता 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 येईल. मी आज पहिला प्रयोग आहे हा माझा. मला आपल्या सपोर्टची गरज आहे. आता हा बघ, ही जाते 496 मित्रांनो. आता ह्या 496 आहे ना, याला बी तसंच केलेलं आहे मी. एकरी एक गोणी DAP पेरलेलं आहे आणि एक गोणी नत्र. आणि याला मी काय केलेलं आहे, खुरपण केलेली नाही. मी स्पेशल तणनाशक आणलेलं आहे. तर तणनाशक आणूनसुद्धा माझा गव्हाला काही इफेक्ट झालेला नाही, काय नाही. आता यालासुद्धा दोन फवारण्या दिलेल्या आहेत. तर याचं पण उत्पन्न चांगलं आहे, कारण हा माझा अनुभव घेऊ असतो, तर मी चांगलं घेतो. याचं फक्त एक याचा परिणाम एवढा आहे की माझ्या शेतामध्ये ना मित्र, याने फुटवे जास्ती केलेले आहेत. याची ओंबी ओंबी खेटलेली आहे. अजून काही पोटऱ्यात आहे, काही निसतोय. पण पहा, आता याला मी पाणी देऊन एक बायो 303 फवारणार आहे. तर मित्रांनो, सपोर्ट करा. मी वेगवेगळे पिकं घेत असतो, कारले, दोडकी, मिरची, भुईमुग, तुम्हाला सांगतो ज्वारी, बाजरी. आता माझी उन्हाळी बाजरी आहे, भुईमुग आहे, तिळे आहे, हे मी पिकं घेतो. तर मला सपोर्ट करा. मी दुसरा व्हिडिओ तुम्हाला टाकील. काय हुक चूक असेल तर क्षमा करा. तुमचा मित्र शेतकरी. धन्यवाद.